श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस जुलै वार रविवार या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग. त्याचबरोबर या दिवशी असणार आहे आषाढी अमावस्या, ज्याला आपण दीप अमावस्या किंवा गटारी अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो. तर या दिवशी अनेक शुभयोग तयार झालेले आहेत. त्यामध्ये तयार झालेला आहे अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि शिववास योग. या योगांमध्ये आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय या दिवशी करायचा आहे. आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून एक रात्रीत आपल्या आयुष्याचे सोनं होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य संपेल, आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्र प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. गुरुपुष्यामृत योग हा एक शुभ योग आहे जो गुरुवारी पुष्य नक्षत्रासोबत येतो. ज्योतिषशास्त्रानुसार हा योग अत्यंत शुभ मानला जातो आणि ह्या योगात केलेले कार्य शुभ आणि फलदायी ठरत असते. दोन हजार पंचवीस मधील हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो चोवीस जुलै वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. या योगात सोने, चांदी, नवीन वस्तू खरेदी करणे, नवीन व्यवसाय सुरू करणे तसेच इतर शुभ कार्य करणे अत्यंत शुभ मानले जाते. या योगात केलेल्या कार्यांमुळे घरात सुख, समृद्धी आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत असते. गुरुपुष्यामृत हा एक शुभ आणि शक्तिशाली योग आहे. या योगात केलेल्या कार्यांमुळे व्यक्तीला यश, समृद्धी आणि धनलाभ होत असतो. या योगात नवीन व्यवसाय सुरू केल्यामुळे तो व्यवसाय कधीच बंद पडत नाही अशी देखील व्याख्यायिका आहे. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा मानला जाते आणि ज्या वेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. या योगाचे कारक हे शनिदेव आहेत. त्याचबरोबर देवी लक्ष्मीची या योगामध्ये केलेली उपासना ही कधीच वाया जात नाही, कारण असं म्हणतात ना की याच योगामध्ये देवी लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनामधून झालेली होती. त्यामुळे हा योग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असा मानला जातो. त्याचबरोबर याच योगामध्ये अनेक प्रकारचे शुभ कार्यांसोबतच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही आपल्याला प्रभावी उपाय सांगितले जातात ते जर आपण केले तर आपल्याला त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळत असतो. तर असाच एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नसेल, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम हातामध्ये घ्या, मग ते व्यापार असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये आपल्याला अपयश मिळत असेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर बघा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये आपण गेलो तर तिथे आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटते, तिथे आपल्याला कंटाळा येत नाही किंवा एक वेगळीच एनर्जी तिथे असते. आपल्याला असं वाटतं की तिथे एक दैवी शक्ती निवास करत आहे. पण तेच जर आपण आपल्या घरामध्ये असलो तर आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो. आपल्या घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणे, कटकट, वादविवाद होत असतात. अगदी छोटे छोटे कारणं असतात आणि त्यावरनं खूप मोठ्या तऱ्हेची भांडणे जे आहेत ती होत असतात. त्याचबरोबर मुलांची, घराची प्रगती ही थांबून जात असते आणि आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, तो सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. आजारपण हे सतत घरामध्ये चालूच असते आणि दुःख आणि संकटे आपली पाठच सोडत नसेल तर त्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात ज्यावेळेस हे शुभयोग तयार होतात, या योगांमध्ये केलेले उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या घराला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. तर बघा, उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू मानला जातो. उंबरठ्यामधनंच आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असतात तर त्या कुठून प्रवेश करत असतात? उंबरठ्यावरनं. पॉझिटिव्ह एनर्जी असू द्या किंवा निगेटिव्ह एनर्जी असू द्या, ती कुठून प्रवेश करते तर ती उंबरठ्यावरनं. आणि विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे की सात वेळेस दिवसभरात देवी लक्ष्मी ही आपल्या दरवाजात येत असते. त्यामुळे आपला उंबरठा, आपल्या दरवाजाच्या बाहेरचा भाग हा नेहमी स्वच्छ असणे, व्यवस्थित असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो तुमच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही केला तरी चालेल, पण ब्रह्ममुहूर्तात जर शक्य नसेल तर सकाळी दहा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आप अगोदर आंघोळ करून घ्यायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. कारण बघा, घरामध्ये सुगंध दरवळला, घरामध्ये एक प्रकारची शांती निर्माण झाली की आपलंही मन व्यवस्थितपणे त्या उपायामध्ये लागत असतं. मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार न ठेवता हा उपाय करा. देवी लक्ष्मीचं स्मरण करून उपायाला सुरुवात करायची आहे. यासाठी एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे. आपल्या उंबरठ्यावरती हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला तुमचा उंबरठा या पाण्याने व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दरवाजा जो असतो बघा तर तोही व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्याला पाच स्वास्तिक आपल्याला या दिवशी काढायचे आहे. पहिलं स्वास्तिक हे आपल्या जो मुख्य दरवाजा असतो ना तर तिथे काढायचं आहे. त्यानंतर दुसरं स्वास्तिक हे आपल्या किचनमध्ये काढायचं आहे, ज्या ठिकाणी माता अन्नपूर्णाचा निवास असतो. तिसरं स्वास्तिक हे आपल्याला आपल्या तुळशीजवळ काढायचं आहे.
चौथं स्वस्तिक हे आपल्या जे आप ज्या ठिकाणी घरात आपण थोडेफार आपले पैसे, कागदपत्र वगैरे ठेवतो तर त्या कपाटाच्या अवतीभोवती कुठेही तुम्ही ते काढू शकतात. आणि पाचवं स्वस्तिक हे आपला जो देवघर असतं, देवघराचा जो मागचा भाग असतो तर तिथे तुम्हाला पाचवं स्वस्तिक काढायचं आहे. हे हळदीने किंवा कुंकवाने तुम्ही हे पाचही स्वस्तिक काढू शकता, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला गोमूत्र मिक्स करायचं आहे. चंदन पावडर असेल तर तीही थोडीशी मिक्स करायची आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते तुम्हाला द्यायचं आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत सुद्धा असेल की आपण कशा पद्धतीने हळदीचं लेपन जे आहे तर ते उंबरठ्यावरती द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा जो असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा लांब वात असावी, लाल कलावा जो असतो तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. तेल किंवा तूप जरी टाकलं तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. उंबरठ्यावरती जायचं आहे, धूप, दीप, अगरबत्ती, एखादं लाल कलरचं फूल घ्यायचं आहे. मुख्य दरवाजावरती ओम विष्णवे नमः हा जो मंत्र आहे तर तोही लिहायचा आहे, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा होईल. आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला बसायचं आहे. तिथे तुम्हाला या कुंकवाच्या साहाय्याने अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहे. अष्टलक्ष्मीचे प्रतीक कशा पद्धतीने काढायचं तर आठ टिंब तुम्हाला त्या कुंकवाच्या साहाय्याने द्यायचे आहेत. आता हे तुम्ही खालच्या साईडला, वरच्या साईडला कुठेही देऊ शकतात. इथे व्हिडिओमध्ये स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला दिसतच असेल की कशा पद्धतीने तुम्हाला द्यायचे आहेत. पहिला टिंब द्यायचा आणि ल देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. पहिली लक्ष्मी धनलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी, त्याचबरोबर वैभवलक्ष्मी अशा अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि त्या प्रत्येक अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आठ टिंब दिल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक लाल कलरचं फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. देवी लक्ष्मी अष्टलक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करून पाया पडायचं आहे आणि देवी लक्ष्मीला सांगायचं आहे की या घरामध्ये सदैव तू निवास कर, घरातील सुख शांती समृद्धी टिकून असू दे, घरातील इडापिडा ही बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी ही घरात येऊ दे. अशा पद्धतीने देवीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवा जो आहे तर तो तिथेच तुम्हाला ठेवायचा आहे. घराच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला तुम्ही कुठेही ठेवू शकता, काहीच अडचण नाही आहे. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातली वात जी आहे तर ती काढून निर्माल्यात टाकायची. दिवा व्यवस्थितपणे स्वच्छ करून परत यूज करू शकता. आता दिव्याच्या खाली जे तांदूळ ठेवलेले होते तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी घालायचे आहे. त्यानंतर अष्टलक्ष्मी जे आपण दरवाजावरती काढलेल्या होत्या तर त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला परत एकदा नमस्कार करून परत दुसऱ्या दिवशी तुम्ही हे आपला उंबरठा जो आहे तर तो व्यवस्थितपणे स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, जे आपण स्वास्तिक काढलेलं आहे प्रत्येक स्वास्तिकची तुम्हाला पूजा करायची आहे. प्रत्येक स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. ज्याकडेने जे दोन दोन रेषा असतात त्याही द्यायच्या, मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायचे, कारण ज्या रेषा असतात तर त्या आपल्या मर्यादा मानल्या जातात. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी घरामध्ये काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठणही आवर्जून करा. त्यामध्ये सर्वात पहिलं आहे ते म्हणजे कनकधारा स्तोत्रम, कमला स्तोत्रम, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, देवी लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान विष्णूंच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण हे आवर्जून करा. त्यावेळेसच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. तर अगदी हा साधा सोपा उपाय किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही करू शकत नाही. घरातील कर्त्या स्त्रीने म्हणजे जी घराची लक्ष्मी असते तर तिने हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पण जर तिला नसेल करणं शक्य तर घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये कापूर आणि लवंग जाळायचा आहे. कापूर जाळल्यामुळे घरातील वाईट शक्ती या नष्ट होतात, शत्रूंचा त्रास हा आपला कायमचा नष्ट होत असतो. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे, वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे, जेणेकरून घरातील भांडण कटकट जे आहे तर त्या नष्ट होतील. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.